म्हणजे मला आज खूप वाईट वाटलं, त्या विषयावर बोलणार नव्हतो, पण मला सांगा, तुम्ही तुम्हीच दरवर्षी मला दाखवतात. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांच्या जयंतीमध्ये मी जेवढा पुढाकार घेतो तेवढं मी म्हणजे मला कोणाला कमी दाखवायचं नाही, पण महाराष्ट्रामध्ये मी सांगेल नेते येतात, हार घालतात, चालले जातात, करतात, हे कामच आमचं आहे. पण मी सर्वसामान्य कार्यकर्त्यांसारखा मिरवणुकीमध्ये शेवटपर्यंत हजर राहतो. तुम्ही माझ्या मतदारसंघातून विचारा, म्हणजे मी असं म्हणत नाही, विचारा. म्हणजे सगळ्या जयंतीसाठी आग्रही मी असतो, तालुक्यामध्ये सगळ्या गावात जयंती निघाली असते म्हणून आग्रही मी असतो, तिथे सगळी वाजागिरीची व्यवस्थासुद्धा मी करत असतो. आणि प्रत्येक मिरवणुकीमध्ये ट्रॅक्टर सुरुवात असेपर्यंत त्याच्यावर बसून लेझिम खेळताना तुम्हीच मला दाखवतात. चाळीस वर्षामध्ये एकही वर्ष असं झालं नसेल की अंगामध्ये मी निळा शर्ट घालून बाबासाहेबांची जयंती साजरी केली नाही, एकही वर्ष असं नसेल. म्हणजे तुम्ही सगळे तुमच्याकडे तुम्हीच दाखवलेलं क्लिप सगळ्या चॅनलवर तुम्ही दाखवतात. आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचे विचार असतील, समरसता असतील, ते जोपासण्याचं मी काम करतो. माझ्या मतदारसंघात तुम्ही विचारा, प्रत्येक लग्न कार्यात, मरणात असं एकही विषय नसतो की मी त्याकडे जात नाही. वाड्यात जाऊन जेवणारा मंत्री असताना आतापर्यंत आजपर्यंत सुद्धा मी कार्यकर्ता आहे. मी मातंग समाजाचा आमचा वाडा समोर आहे, तिथे जाऊन मी त्या ठिकाणी जेवण करत असेल, लग्नात जात असेल, अण्णा भाऊ साठेची जयंती माझा किती त्या ठिकाणी पुढाकार असतो. वाल्मिकी समाजाचा आमचा वाडा आहे, त्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या कार्यक्रमाला जाऊन त्यांच्या घरामध्ये बसून मी खऱ्या अर्थाने सामाजिक समरसता जोपणारा कार्यकर्ता आहे. मी संघाच्या मुशीत वाढलेलो आहे, ते मला माहीत आहे काय काय नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्यात मोठा पुढाकार घेणारा माणूस मी. आमच्या गावामध्ये जामनेरमध्ये एवढं मोठं शहर आहे, एकही पुतळा नव्हता. गेल्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांचा पुतळा जिल्ह्यात दोन तीन जिल्ह्यात नसेल एवढा मोठा भव्यदिव्य पुतळा मी त्या ठिकाणी उभा केला, त्यांचं स्मारक त्या ठिकाणी उभं केलं. सगळे लोक किती आनंदित आहेत. मिरवणुकीमध्ये अशी एकही मिरवणूक नसते की त्या मिरवणुकीमध्ये मी नसेल, कधीच नसते. तुम्ही विचारा. पण आता अनावधानाने एखादं नाव घ्यायचं राहून गेलं आणि म्हणून मला वाटतं त्याच्याबद्दल एवढं गोंधळ कशासाठी, कशासाठी? हा काही फार मी जाणीवपूर्वक काहीतरी अर्वाच्य बोललो, उलटं सुलटं बोललो, पण नाव राहिलं म्हणून तुम्ही एवढं त्याचं हे करावं, मला काही समजलं नाही हा विषय. तर कसा आला हा विषय, कशामुळे आला, असं नाही आहे. आता प्रजासत्ताक दिन होता, ठीक आहे, मी म्हटलं भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, तीन गुण असल्या बाबासाहेबांचं समजा अनावधानाने माझं नाव राहून गेलं राहून गेलं त्याबद्दल मी तात्काळ दिलगिरी व्यक्त केली. म्हटलं नाही, त्या भगिनीच्या भावना दुखावल्या असतील, मी दिलगिरी व्यक्त करतो, पण मी खरंच सामाजिक समरसता जोपासणारा माणूस आहे. बाबासाहेबांचा अनुयायी सुद्धा म्हणजे एका अर्थी मी आहे, त्यांचे विचार जोपासणारा आहे. मला वाटतं यावर विषय थांबायला पाहिजे होता, पण अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करा असं आपल्याला नाही म्हणता येत. उलट त्यामुळे तुम्ही समाजामध्ये असं काही एक शब्द पसरू नका, माझं असं म्हणणं आहे. मी तुम्ही कोणालाही विचारा जळगाव जिल्ह्यामध्ये, भुसावळला मी किती कोटी रुपये दिले विचारा, कोणी देत नव्हतं आतापर्यंत. मी किती कोटी रुपये दिले स्मारकासाठी बाबासाहेबांच्या, हे आपण तपास करून घ्या. जिल्ह्यात विचारा माझ्या, ज्या गोष्टीचा लवलेशसुद्धा आमच्या मनामध्ये येऊ शकत नाही. मला याचं वाईट वाटतंय, त्या गोष्टीचं वाईट वाटतंय की माझ्या एवढा सगळ्या या गोष्टी जोपासणारा माणूस मी म्हणजे पुरं सांगेल, कोणाला कमी लेखत नाही, पण महाराष्ट्रामध्ये नसेल असं असताना माझ्यावर अशा पद्धतीने बोलावं याचं मला वाईट वाटतंय.
ठीक ठीक
आता मला माहीत नाही त्या आमच्या भगिनी कोण आहेत, काय आहेत, पण मी दिलगिरी व्यक्त केली की बाबा अनावधानाने झालं असेल, माझ्या मनामध्ये तसा हेतू नाही. आणि तुम्ही जळगाव जिल्ह्यात विचारा, या सगळ्या गोष्टींबद्दल माझ्या काय भावना असतात, सगळे उत्सव मी कशा पद्धतीने साजरे करतो, सगळे मी तुम्ही विचारा. बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी सगळं गाव जेवण देणारा माणूस मी आहे आणि त्यांच्याबरोबर बसून मी जेवतो स्वतः वाड्यामध्ये जेवण देऊन. हे पण विचारा लोकांना, मी नाही म्हणत असेल तर कोणी म्हणजे कोणा सत्यता काय लगेच हे तुम्ही सगळ्यांना दाखवतात महाराष्ट्रावर आहे. मग एवढं असताना सुद्धा अशा पद्धतीने माझ्याबद्दल काहीतरी लोकांची मनं कलुषित करायची, असं बोललं जावं, मला याच्या खूप वेदना होत आहेत, खूप वेदना होत आहेत मला या गोष्टीच्या.
ठिकठिकाणी.